गुजर समाजातील उद्योजक आणि सामाजिक कार्य करणाऱ्या गुजर चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योग व्यवसाय मेळावा नुकताच पिंपरी येथे संपन्न झालाय. या कार्यक्रमास बहुसंख्य गुजर समाजाचे उद्योजक आणि नवीन उद्योग करण्यासाठी उत्सुक असणारा महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर व्यावसायिक गुजरातमधून मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे, शहादा, शिरापूर तसेच वेगवेगळ्या ठिकाणातून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्व थरातील व्यक्तींना उद्योगातील सखोल मार्गदर्शन व शासकीय अनुदानातून कोणते उद्योग कशा पद्धतीने सुरू करता येतात, त्याकरता शासनाकडून अनुदानातून किती रक्कम कशी मिळू शकते, व्याजातील परतावा कसा मिळू शकतो, त्यास कोण पात्र आहे अशी सविस्तर चर्चा व मार्गदर्शन करण्याकरता PT काळे यांना आमंत्रित केले होते. PT काळे हे पुणे जिल्हा अध्यक्ष तथा प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे पदाधिकारी असून राष्ट्रीय कोर कमिटीचे KPM foundation सदस्य सुद्धा आहेत.
ते उद्योग सुरू करण्यासाठी 35% कॅपिटल सबसिडी शासनाकडून मिळते, फक्त वर्किंग कॅपिटलला सबसिडी नाही. मग उद्योग उभा करताना 35% सरकारकडून मदत मिळते आणि बँकेकडून कर्ज पुरवठा मिळण्यासाठी शासनाकडून पाठपुरावा केला जातो. हे कर्ज मिळवण्यासाठी जर प्रत्येकानं असं 90% नवीन व्यवसायाला कर्ज कसं मिळवायचं, कर्ज मिळत नाही ह्याच्या समस्या 90% व्यावसायिकांना आहेत. पण कर्ज मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला अधिकारी नेमले शासनाने. हे गरजू व्यावसायिकापर्यंत निरोप पोचत नाही, माहिती होत नाही.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pimpri Chinchwad.